युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांची नवी राजकीय दिशा. वल्हकी जिल्हा परिषद गट सज्ज, Mission Z P दोन हजार पंचवीस ला भाजपचा दमदार प्रारंभ. अक्षयदादा कर्डिले यांची रणनीती ठरवणार जिल्हा परिषदेचा खेळ. अहिल्यानगरमधील वल्हकी जिल्हा परिषद गटात पुन्हा एकदा राजकीय समीकरणांना वेग आलाय. भाजप युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली Mission Z P दोन हजार पंचवीस साठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कर्डिले गटानं नुकताच नेता नव्हे तर आधार जनसामान्यांचा या घोषवाक्यासह प्रचार मोहिमेचा शुभारंभ केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम महत्त्वाचा मानला जातोय. राजकीय निरीक्षकांच्या मते वल्हकी जिल्हा परिषद गटात कर्डिले यांचा प्रभाव आणि त्यांचा युवक नेतृत्वाशी असलेला संपर्क या दोन्हींचा फायदा भाजपला आगामी निवडणुकीत होऊ शकतो. या मोहिमेत विशेषतः तरुण कार्यकर्त्यांना जोडण्यावर भर देण्यात येत असून जिल्ह्यातील विविध विभागात संघटनात्मक बैठकांचं आयोजन सुरू आहे. अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली मिशन जिल्हा परिषद दोन हजार पंचवीस ही मोहीम आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजपची दिशा आणि रणनीती ठरविणारी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Nagardevale, Ahilyanagar.